आणि जेव्हा आपटता तेव्हा त्या व्यक्तीचा हातही आधारासाठी मिळतो की नाही कोण जाणे. त्यामुळे नेहमी आधार देणाऱ्यांची जाणीव ठेवा, त्यांना कधीही विसरू नका. मग ती शिर्डी असो, व्यक्ती असो किंवा आपली शाळा. मैत्रिणींनो, मी जाता जाता एवढेच म्हणेल की ध्येय दूर आहे म्हणून मार्ग सोडू नका, स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. ध्येय दूर आहे म्हणून मार्ग सोडू नका, स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका, ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. इयत्ता दहावी अ व ब च्या सर्व विद्यार्थी मैत्रिणींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद संस्कृती. थोडे दिवस, पण ते आता शक्य नाही, केले कितीही नवस. शेवट नाही हा, ही तर एक सुरुवात आहे. तुमच्या आयुष्याची सुरू होणारी एक नवीन वाट आहे. तुमच्या आयुष्याची सुरू होणारी एक नवीन वाट आहे. निरोप तुम्हाला देताना मिटते डोळ्याची पापणी, निरोप तुम्हाला देताना मिटते डोळ्याची पापणी, तुमच्या आठवणींनी मन जाते दाटुनी, तुमच्या आठवणींनी मन जाते दाटुनी.
मैत्रिणींनो, तुमच्या आठवणी आमच्या कायम राहतील लक्षात. आपल्या सर्व आठवणी खूपच आहेत खास. तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
चांगलं झालं. आकाशी भरारी घ्यायची कशी हे आम्हाला येथे शिकवलं गेलं. ज्ञानाच्या चौका चौकातून आम्हाला इथं मिरवलं गेलं. गणिताचे प्रश्न वहीत सोडवण्यासाठी तर कधीच नव्हते, आपल्या जीवनाचे कोडे सोडवता यावे म्हणून होते. कोणत्याही शिक्षकाला वाट नाही वाटत नाही की व्हावा विद्यार्थिनीचा ऱ्हास. तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करा म्हणून शिकवला जातो इतिहास. शाळेमध्ये विज्ञानाचे कदाचित याचसाठी होतात प्रयोग. जीवनात आलेल्या अनुभवांचा जीवनासाठीच व्हावा उपयोग. मराठी, इंग्रजी, हिंदी ह्या आहेत रहस्यमय भाषा, ज्या जाणून घेण्यासाठी नेहमीच असते आम्हाला आशा. तरी आठवण आता सदैव आपली येथेच राहील. आयुष्याच्या वळणावर पुढे जाताना मागे डोळे भरून वाहील. नको तुका.
मनापासून शाळा लाविते लळा माऊली जशी बाळा. खरं खरंच या उक्तीप्रमाणे जसा बाळाला आपल्या माऊलीचा लळा लागतो, अगदी तसाच आम्हा सर्वांना आपल्या या विद्यालयाचा खूप लळा लागलेला आहे. पंधरा जून दोन हजार चौदा रोजी इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेऊन मी पहिलं पाऊल टाकलं ते रडतच. आणि बघा ना, आज जातानाही डोळे पाणावलेले. प्राथमिक शिक्षण पूर्ण करून मी इयत्ता पाचवीला पंधरा जून दोन हजार अठरा रोजी प्रवेश घेतला. या विद्यालयाने खूप भारी स्वागत केलं होतं आमचं, खूप भारी हो वाटले होते तेव्हा. सर्व शिक्षक मुलींनी आम्हाला नवीन पुस्तके वाटली होती. शाळेतील वातावरण एका कुटुंबाप्रमाणेच होतं.
एवढं शिस्तीचं वातावरण आता पुढच्या वातावरणामध्ये, पुढच्या विश्वामध्ये राहणार नाही.
सगळं अनोळखी वाटत.
आता यापुढे तुम्हाला जे काय करायचंय ते तुमच्या हिमतीने करायचंय, तुमच्या धाडसाने करायचंय, तुमचे निर्णय शक्यतो तुम्हालाच घ्यायचे आहेत. आणि त्यामुळे आता इथून पुढे आता तुम्हाला कोणी म्हणणार नाही, ए तो चल तू उठ, तू भाषणामध्ये सहभागी हो, तू गायनामध्ये सहभागी हो, तू निबंध स्पर्धेमध्ये सहभागी हो, तुला खेळ चांगला आहे तर तू या क्रीडा प्रकारामध्ये करिअर कर, असं मार्गदर्शन शक्यतो आता पुढच्या विश्वामध्ये तुम्हाला होणार नाही. आता इथून पुढे तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे की मा-, माझ्यामध्ये काय क्षमता आहे, मला गायन येते, चित्रकला येते, मला कोणती कला येते, मला खेळात करिअर करायचंय, जे असेल आपली क्षमता ओळखून आपण त्या क्षेत्रामध्ये पुढाकार घेऊन जर तुम्ही पदार्पण केलं तर तुमचं जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार.
मी दहावीच्या मुलींना सांगू इच्छितो, ध्येय हे उच्च असावं. मी वर्गात पण सांगतो नेहमी, ध्येय ध्येय आता मला माहिती आहे की मी पळत जर आलो तर अगदी हे स्टेजची जी रुंदी आहे मी इतक्या लांब उडी मारूच शकत नाही, मला माहिती आहे, कारण मी तर एक तर टू बाय टू आहे.
उंची माझी आपली कमी आहे, इतक्या लांब मी आहे, इतक्या लांब लांब उडी मारू शकत नाही किंवा उंच उडी मारू शकत नाही. पण मी ज्यावेळेस प्रॅक्टिस करेन, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणतो आपण, मी रोज सराव सुरू केला, एक दिवस मी नाईनच्या कोपऱ्यात गेलो तर दोन फरशा कमी, इतक्या लांब तरी माझी नक्कीच उडी जाईल याची मला खात्री आहे. म्हणजेच ध्येय जर उच्च ठेवलं तर त्या उच्च ध्येयापर्यंत तुम्ही जरी नाही गेलात तर त्याच्या नजीक तुम्ही शंभर टक्के पोहोचू शकता याची मला खात्री आहे.
ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय असे मी म्हटलं, इतकी मुलं का बोलतायत, इतकी भाषणं का होत आहेत, तर त्याचं रहस्य समजलं. गारुडकरासारखे अतिशय चांगले वक्ते इथे आहेत. गारुडकर सर झालं, त्याचप्रमाणे गणिताचे शिक्षक निकरड सर. खरं तर मुलं म्हणत असतात, दिवस उद्याचा सवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, गणिताच्या तासाला मी ना पास. परंतु येथील मुलांचा आत्मविश्वास इतका आहे की सर्व मुलं गणितामध्ये पास असणार. इतर विषयामध्ये मला तर असं वाटतं की मराठीची मुलं इतकी चांगली कविता करतात, खरं मराठीचे शिक्षक कोण आहेत?
गरड मॅडम रजेवर.
तर यांनी तुम्हाला कविता शिकवल्या नाही तर कविता तुम्हाला करायला शिकवल्या. यापेक्षा शिक्षण काय असतं? सगळे शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात. समाजामध्ये शिक्षकाला मानाचं स्थान काय? अतिशय मुलींनी भावनिक होऊन भाषण केले. जवळजवळ मला वाटलं खेळामध्येच अकरा विद्यार्थी टीम असते, परंतु तुमच्याकडं भाषणाची सुद्धा अकरा जणांची टीम होती. अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं भाषणं त्यांनी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भाषणं करणारे आहेत, परंतु श्रोते सुद्धा तेवढेच दर्दी असावे लागतात. त्यांना रिस्पॉन्स देणारे अतिशय मन लावून मुली ऐकत होत्या, हे मी बारकाईने निहाळत होतो. आणि बोलणाऱ्याला किंमत जेव्हा येते, जेव्हा वक्ते चांगलं शांतपणे ऐकून घेतात, तेव्हा बोलणाऱ्याला किंमत प्राप्त होते. आणि अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीची शाळा, मी तर असं म्हणेल, कन्या झाली म्हणून नको करू हेळ सांड, गोपू बाळाच्या शेजारी सोनू ताईचा पाट मांड, लेकाच्या परिस लेक ती काय उनी, हिरा नव्हे हिरकणी सोनू ताई, हिरा नव्हे हिरकणी सोनू ताई. अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीची शाळा आपल्या केडगावमध्ये आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच आपल्या शाळेच्या प्राचार्या सौ धुमाळ मॅडम यांनी हा कार्यक्रम आमच्या इयत्ता नववी अ व ब च्या वर्गाकडे दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच आमचे वर्ग शिक्षक श्री निकरार सर व सौ जाधव मॅडम यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानते. तसेच सर्व शिक्षक वृंदांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानते. तसेच सर्व मामांनी आम्हाला खूप मदत केली, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानते व तुम्ही सर्व विद्यार्थी मैत्रिणींनी हा कार्यक्रम शांततेत पार पाडला, त्याबद्दल मी तुमचेही मनापासून आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.